आज आपण इयत्ता दुसरी विषय मराठीमधील चुलीवरची खीर ही कविता ऐकणार आहोत. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, कढईतली पुरी मग गुरफटून बसली. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, काही केल्या खुलेना जरा सुद्धा फुलेना. झाऱ्यानं टोचलं तेही तिला बोचलं, अशी थट्टा पुरीच्या काळजाला डसली. हम्म, चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली. पुरी झाली लाल, तिचे फुगले गाल, मन आले भरू, डोळे लागले झरू. तिथून उठून तरा तरा ताटात जाऊन बसली. हम्म, चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली. खीर थंड झाली, वाटीत बसून आली, लाडे लाडे खीर मग पुरी जवळ गेली. पुरीताई पुरीताई बघ जरा इकडे, माझे म्हणणे ऐक गडे. पण अहं, चार शब्द ऐकेल तर पुरी ती कसली. हम्म, चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली. तिकडून ताई आली, तिने युक्ती केली, खिरीची नि पुरीची खूप गट्टी झाली. तेव्हापासून त्यांची जोडी पक्की होऊन बसली. कढईतील पुरी मग कधी नाही रुसली. हम्म, चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, कढईतली पुरी मग गुरफटून बसली. हम्म, चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली. कोण ते सांगा. पुरीला हसणारी खीर, ताटात जाऊन बसणारी पुरी. शेवटच्या अक्षरांचा उच्चार सारखा असणाऱ्या कवितेतील शब्दांच्या जोड्या शोधून सांगा. हसली बसली, खुलेना फुलेना, टोचलं बोचलं, लाल गाल, भरू झरू, झाली आली, इकडे गडे, आली केली, बसली रुसली. पुढील शब्दांच्या जोड्या वापरून एक एक वाक्य सांगा. पातेले खीर, आजीने पातेल्यात खीर बनवली. कढई पुरी. कढईत चार पुऱ्या होत्या. झारा पुरी. झारीने पुऱ्या तळतात. ताट जेवण. मी आजोबांसाठी ताटात जेवण वाढले. वाटी वरण आमटी. वाटीत वरण आमटी घेतले. चला एक विनोद ऐकूया. अमेय म्हणतो, अगदी थोड्या वेळापूर्वीच माझा कुत्रा हरवलाय. श्रुती म्हणते, अरे मग पेपरात किंवा वर्तमानपत्रात जाहिरात देऊया का? अमेय म्हणतो, अरे पण काय उपयोग, माझ्या कुत्र्याला कुठे वाचता येते? विनोबा भावे यांचे विचार ऐका. कोणत्याही कामाची ही तीन आवश्यक अंगे आहेत. काम जाणून केले पाहिजे, नेटके केले पाहिजे, वेगाने केले पाहिजे. हे तिन्ही गुण साधले म्हणजे काम साधले. जेवणात खीर पुरी यांची जोडी असते, तशी तुझ्या जेवणात कोणत्या पदार्थांची जोडी असते ते सांग. जसे की तूप पोळी, दही धपाटे, भात वरण, झुणका भाकर, पोळी आमरस, श्रीखंड पुरी इत्यादी. विद्यार्थ्यांनो, ही कविता लक्षपूर्वक वाचा, पाठ करा व तालासुरात म्हणा.